देशातील विविध राज्यांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. पावसानं आता जवळजवळ अनेक ठिकाणी आपली हजेरी दर्शवली आहे. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे, ज्यामुळे ठिकठिकाणी भूस्खलन तसंच पाणी साठू लागलेलं आहे. अलीकडेच केरळमध्ये देखील मुसळधार पाऊस झालाय, ज्यानंतर पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. याच पुरात एक हत्ती अचानक अडकला गेला. तब्बल तीन तास तो या पुरात अडकून लाटांना झुंज देत राहिला आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती वेगानं व्हायरल होतोय. चला, नक्की काय प्रकरण आहे ते सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. केरळच्या वाझाचल परिसरात ही घटना घडलेली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय, ज्यात एक हत्ती चालकुडी नदीच्या वेगानं वाहणाऱ्या पाण्यात जाताना दिसत आहे. बिचारा हत्ती अनेक तास या पाण्यात अडकून राहतो आणि इथून निघण्याचा खूप प्रयत्न करतो, मात्र तो पुराच्या पाण्यात मध्येच अडकला जातो. व्हिडिओमध्ये असं दिसून येतंय की हत्ती पाण्याच्या मध्यभागी उभा आहे आणि हळूहळू किनाऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं अर्ध शरीर पाण्यात बुडालेलं आहे, परंतु तरीही तो सतत प्रयत्न करत राहतो. हत्ती अशा प्रकारे पाण्यात अडकला जातो की तिथे उपस्थित असलेले लोकही त्याला वाचवण्यासाठी काहीही करू शकत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा वन अधिकाऱ्यांना हत्ती अडकल्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवलं. त्याला भीती होती त्यांना भीती होती की हत्ती पाण्यात वाहून जाईल, म्हणून त्यांनी धरण अधिकाऱ्यांना पाण्याचा प्रवाह कमी करण्यास सांगितलं. या निर्णयामुळे हत्ती नदी ओलांडू शकला आणि सुमारे तीन तासानंतर तो नदी ओलांडून जंगलात परत गेला. या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होताच लोकांनी हत्तीच्या धाडसाचं कौतुक केलंय, तर योग्य वेळी योग्य पाऊल उचलणाऱ्या वन अधिकाऱ्यांचे देखील आभार मानले. घटनेचा video at T H Kerala नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओला आतापर्यंत हजारो व्ह्यूज मिळालेले असून अनेकांनी यावरती कमेंट्स देखील केलेले आहेत. एका युजरनं असं लिहिलंय, इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे, तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. तर दुसऱ्या युजरनं असं लिहिलंय, तो सुरक्षित आहे का? तर आणखी एका युजरनं असं लिहिलंय, नदी ओलांडणं धोकादायकच आहे.